यांच्या हस्ते वितरित करत आहोत. अनुसयाबाई लहू हंबीर, अनुसयाबाई लहू हंबीर यांनी पुढे यायचंय. बेबी केअर किटचे वाटप करण्यात येणार आहे. तर सोनम योगेश गतीर, हा, रुक्मिणी एकनाथ वळवी पुढे यायचंय. रुक्मिणी एकनाथ वळवी यांनी.
रुक्मिणी, रुक्मिणी दादा इकडे बघा.
तर आपण शिधापत्रिका वितरण आदरणीय मंत्री महोदय यांच्या हस्ते करण्यात करत आहोत. याच्यामध्ये सोना गोविंद जागले शिधापत्रिका, काशीनाथ लहानू मेंगाळ शिधापत्रिका, राहुल अनिल जरिया शिधापत्रिका,
ऑनलाईन करून ऑनलाईन करून धान्य लगेच सुविधा चालू आहे त्यांना. ऑनलाईन करून धान्य सुविधा लगेच चालू आहे.
गणपत सखाराम खांडबा आले.
मयत मयत व्यक्तीचा ना.
त्याच्यानंतर ग्रामपंचायत मुंडेगाव अंतर्गत आनंदराम हंबीर, इंदुबाई धोंडू हंबीर जॉब कार्ड वाटप,
जॉब कार्ड वाले हंबीर, जॉब कार्ड वाले चला
जॉब कार्ड वाटप, या पुढे जॉब कार्ड वाटप आहे.
जा लवकर लवकर साहेब आहे. अगं भाऊ ये ना बाई, जा जा मध्ये जा.
भेटल भेटल तुम्हाला त्यांच्याकडून भेटल, थांबा.
विवाह दाखला, विवाह दाखला हंबीर, पांडुरंग गोविंद हंबीर
युवा नोंद, युवा नोंद
विवाह नोंदणी,
इकडे बघ.
मृत्यूचा दाखला पांडुरंग गोविंद हंबीर, आम्रपाली योगेश जगताप.
ए बस झाला ना.
आदरणीय मंत्री महोदय यांनी आपल्या शिबिरास
मनोगत दोन मिनिटात
आपल्या शिबिरास येथे बहुमूल्य असा वेळ देऊन शुभारंभ केलेला आहे. आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय मंत्री महोदय यांचे हार्दिक आभार. आपण टाळ्यांच्या गजरात यांचे आभार व्यक्त करूया.
मनोगत. दादा बसा.
देशाचा, महाराष्ट्राचा, नाशिक जिल्ह्याचा आदिवासी समाज व अनेक योजनेपासून वंचित असल्यामुळे अतिशय चांगली.